सातारा जिल्ह्यातील koregaon तालुक्यातील rahimatpur धामणेर रेल्वे स्टेशन लगत असणाऱ्या श्री हनुमान मंदिर देवस्थानाची प्राणप्रतिष्ठापना आणि कलशपूजन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये आज संपन्न झाला. प्राणप्रतिष्ठापना आणि कलशरोहण सोहळ्याच्या आदल्या दिवशी सामूहिक गणेश पूजन, पुण्यवाचन, स्थापित देवता पूजन, होम हवन, त्याचबरोबर धामणेर स्टेशन येथे मूर्ती आणि कलशाची ग्रामप्रदक्षिणा घालण्यात आली. ह ब प वेदांताचार्य गणेश महाराज जाधव यांचे कीर्तन रात्रीच्या सुमारामध्ये उत्साहात पार पडले. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी मूर्ती आणि कलश, सर्व औषधी स्नान, पंचामृत स्नान, जलदिवास निद्रा, पूर्णाहुती, हवन, बालप्रतिपदा, त्यानंतर मूर्ती प्राणप्रतिष्ठापना, कलशरोहण सोहळा मोठ्या उत्साहामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला.
श्री हनुमान मंदिर प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा परमपूज्य परशुरामजी महाराज वाघ, परमपूज्य गोरक्षनाथ महाराज, परमपूज्य रणजित चौगुले गुरुजी, परमपूज्य अशोकगिरी महाराज, ह ब प वेदांताचार्य गणेश महाराज शास्त्री, अमित कुमार देशपांडे यांच्या शुभ हस्ते हा सोहळा संपन्न झाला.
धामणेर, सासुर्वे, सायगावसह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या सोहळ्याला उपस्थित होते. श्री हनुमान मंदिर प्राणप्रतिष्ठापना आणि कलशरोहण सोहळ्यानिमित्त धामणेर स्टेशन या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ महिला वर्ग आणि पुरुष वर्गांनी मोठ्या प्रमाणामध्ये घेतला.